हेल्थ इन्शुरन्सवर मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्यात मी हेल्थ इन्शुरन्समधील महत्त्वाच्या फार काही गोष्टी संक्षिप्तमध्ये समजवल्या आहेत. पण आज मी तुम्हाला असे काही इम्पॉर्टंट टिप्स आणि हॅक्स देणार आहे ज्याने तुम्ही इन्शुरन्सचा फायदा कमी किमतीत घेऊ शकता. सध्या हेल्थ इन्शुरन्सचे कॉस्ट गगनाला भिडलेत. त्यात सरकारने GST काढून एक राहत दिली आहे, पण तरीही हेल्थ इन्शुरन्सची कॉस्ट ही सामान्य व्यक्तीसाठी खूप जास्तच आहे, स्पेशली ज्यांचे वय जास्त आहे. अशा वेळेला प्रश्न पडतो की इन्शुरन्स घ्यावे की होईल तेव्हा बघू हा पर्याय निवडावा, कारण दोन्हीमध्ये जास्त पैसे जाणारच आहेत. तर मग मला असे सुचते आहे, हा इन्शुरन्सचा कॉस्ट जर कमी करता आला तर इन्शुरन्स घेणे अधिक फायद्याचे आणि आकर्षक बनेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हेल्थ इन्शुरन्सचा प्रीमियम कमी म्हणजे कॉस्ट वाचवायला आपण काय काय करू शकतो. चला तर मग सुरू करूया. मी रोहित कापडी, BuyRight Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर पहिली ट्रिक आहे Hospital Room Modification. सहसा इन्शुरन्समध्ये आपल्याला सिंगल प्रायव्हेट रूम एलिजिबल असते, पण जर तुमचे कव्हरेज कमी असेल, समजा 3 ते 5 लाख, तर तुम्ही सिंगल प्रायव्हेट रूममध्ये कोणतीही शस्त्रक्रिया केली तर तुमचे बिल हे या लिमिटच्या पुढे जाईल. तुम्ही हॉस्पिटलकडून जेव्हा एस्टिमेट घेता तेव्हाच ते तुम्हाला कळते. मग तुम्ही लोअर रूम कॅटेगरीकडे जाता, जसे डबल शेड किंवा ट्रिपल शेड रूममध्ये, ज्याने तुमचा नुसता हॉस्पिटलचा राहण्याचा खर्च नाही तर संपूर्ण खर्च त्या प्रमाणात कमी होतो. तेच ऑपरेशन करायला कमी पैसे लागतात. तर मग मी तुम्हाला ही एक युक्ती म्हणून सजेस्ट करेन की काही इन्शुरन्स कंपनी जर तुम्ही पॉलिसीमध्ये लोअर रूम कॅटेगरी आधीपासूनच ॲक्सेप्ट करत असाल तर ते तुम्हाला डिस्काउंट देते. तर मग तुम्ही शेअर्ड रूम आधीच पॉलिसीमध्ये घेताना सिलेक्ट करा. म्हणजेच तुम्ही हेल्थ इन्शुरन्समध्ये जेव्हा शेअर्ड रूम पॉलिसीमध्येच घेत असाल तर तुम्हाला पॉलिसीमध्ये डिस्काउंट मिळतो आणि एनिवे तुम्ही पुढे जाऊन शेअर्ड रूममध्येच ॲडमिट होणार असाल तर तुम्ही ती आधीच घेतलीत तर तुम्हाला फायदा पडेल. पुढची ट्रिक आहे नेटवर्क हॉस्पिटलची. हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीमध्ये कॅशलेस बेनिफिट असतात हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणजेच तुम्ही त्यांच्या लिस्टेड हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली तर तुम्हाला पूर्ण पैसे ॲडव्हान्समध्ये भरावे लागत नाहीत. अशा हॉस्पिटलची लिस्ट इन्शुरन्स कंपनी आपल्या वेबसाईटवरती नेटवर्क हॉस्पिटल म्हणून प्रसिद्ध करते आणि जवळपास सारेच हॉस्पिटल हे नेटवर्क हॉस्पिटलमध्येच असतात. तर मग जर तुमचे जवळचे हॉस्पिटल यात लिस्ट असेल तर तुम्ही टियर्ड नेटवर्क डिस्काउंट असे म्हणून घेऊ शकता, ज्याने तुम्ही हे असे मान्य करता की सगळी ट्रीटमेंट तुम्ही तुमच्या लिस्टेड हॉस्पिटलमध्येच कराल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली तर तुमचा इन्शुरन्स क्लेम हा तुम्हाला मिळणार नाही, तर असं नाही आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काही पैसे तुमच्या वतीने भरावे लागतात, जसे उदाहरण म्हणून 10% पैसे तुमच्याकडून भरावे लागतात, पण हे फार रेअर असते. तुम्ही मोस्टली नेटवर्क हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करू शकाल, तर मग तुम्ही ही फॅसिलिटी सिलेक्ट करून डिस्काउंट घेऊ शकता. तर मग तुम्ही यावर सुद्धा एकदा नक्की विचार करा आणि तुमचे पैसे वाचवा.
त्या पुढची ट्रिक आहे coverage plus no claim bonus. Insurance विकत घेताना तुम्हाला 5 लाखाचा इन्शुरन्स घेताना चिंता वाटते की 5 लाख पुरेल की नाही, की 10 लाख घेऊया. पण जर तुमच्या इन्शुरन्समध्ये रिस्टोर बेनिफिट आणि No Claim Bonus असेल तर तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल की 5 लाख जरी संपले तरी त्याच पॉलिसीमध्ये तुम्हाला 5 लाख रिस्टोर होतात, दुसऱ्या व्यक्तीसाठी ते मिळू शकतात. आणि No Claim Bonus मध्ये दरवर्षी तुमचे कव्हरेज हे NCBच्या पर्सेंटेजमध्ये वाढत असते. म्हणजे 25% बोनसमध्ये 5 लाखाचे नेक्स्ट इयरला 7.5 लाख रुपये होतात. या दोन्ही गोष्टीमुळे तुम्ही उगाच इन्शुरन्सचा कव्हरेज 10 लाख सारखे घेऊन प्रीमियम म्हणजेच इन्शुरन्सचा खर्च हा वाढवू नका, कारण इन्शुरन्सची कॉस्ट ही कव्हरेजनुसारच वाढत जाते. त्या पुढची ट्रिक आहे टॉपअप किंवा सुपर टॉपअपचा प्लॅन. तुम्हाला तरी सुद्धा जर 10-15 लाखाचा कव्हरेज घ्यायचाच असेल तर एक आयडिया करा. तुम्ही नॉर्मल 5 लाखाचा इन्शुरन्स घ्या आणि दुसरा टॉपअप किंवा सुपर टॉपअप या नावाने इन्शुरन्स मिळतो. हा इन्शुरन्स तुम्हाला तुमच्या बेस इन्शुरन्सवरच मिळतो आणि तुमचे बेस इन्शुरन्सचा क्लेम पहिला करून तो जर संपला तरच त्यातून क्लेम करता येऊ शकतो. म्हणजेच तुमचा कधी जेव्हा क्लेम येईल तेव्हा तुमचे पहिले 5 लाखाचा बेस इन्शुरन्स आहे त्यातून तुम्हाला क्लेम घ्यावा लागतो आणि तो जेव्हा संपेल त्याच्यानंतरचे क्लेम हे तुम्ही टॉपअप किंवा सुपर टॉपअप मधून घेऊ शकता. पण अशा कंडिशनमुळे हा सुपर टॉपअप आणि टॉपअपचे प्लान तुम्हाला खूप स्वस्त मिळतो. म्हणूनच सुपर टॉपअप इन्शुरन्स सोबत घेऊन तुम्ही तेवढेच कव्हरेज थोड्या कमी पैशात घेऊ शकता. पुढची ट्रिक म्हणजे Zonal Premium. तुम्ही इन्शुरन्स घेत असलेले व्यक्ती प्रामुख्याने कुठे राहत आहेत हे तुम्ही लक्षात घेऊन इन्शुरन्स काढले पाहिजे. त्यात तुम्ही जो ॲड्रेस देता त्यानुसार तुमचे शहर किंवा गाव हे कॅटेगरी ए मध्ये म्हणजेच महाग शहरात येते किंवा कॅटेगरी बी म्हणजेच मीडियम कॉस्ट शहरात येते किंवा कॅटेगरी सी हा कमी खर्च असलेल्या गावात किंवा छोट्या शहरात येते हे तपासले जाते. यामध्ये गणित थोडे उलट असते. जसे तुमचे झोन वाढत जातो तसा तसा तुमचा प्रीमियम हा वाढत जातो. मला यात एवढेच सांगायचे आहे की काही वेळेस तुम्ही तुमच्या पॅरेंटसाठी इन्शुरन्स काढता आणि ते छोट्या शहरात राहत असतात. अशा वेळेस तुमच्या ॲड्रेसनुसार तुम्ही झोन ए सारखा प्रीमियम भरून कॉस्ट वाढवू नका. हा निर्णय तुम्ही तुमच्या विचाराने घ्या की खरंच तुम्ही झोन ए शहरात ट्रीटमेंट घेणार आहात का, का झोन बी आणि सी मध्ये घेणार आहात. त्यानुसार तुमचा इन्शुरन्सचा खर्च हा कमी करता येईल. पुढची ट्रिक म्हणजे individual policy versus family floater policy. Insurance policy ही जर तुम्ही एकाच कुटुंबातील मेंबर्ससाठी घेत असाल तर तुम्ही इंडिव्हिज्युअल पॉलिसी म्हणजे वेगवेगळी न घेता फॅमिली फ्लोटर टाईपमध्ये घ्या. फॅमिली फ्लोटरचे बेनिफिट सुद्धा इंडिव्हिज्युअल प्रमाणेच असतात, पण प्रीमियम हा डबल न होता त्यापेक्षा कमी असतो. उदाहरण सांगायचे झाले तर हजबंड वाईफच्या दोन इंडिव्हिज्युअल पॉलिसीच्या खर्चांपेक्षा दोन जणांच्या फॅमिली फ्लोटरमध्ये कॉस्ट हा जवळपास दीडपटच असेल.
त्यामुळे तुमचे पैसे वाचू शकतात. त्या पुढची कॉस्ट सेव्हिंग ट्रिक म्हणजे मल्टी इयर डिस्काउंट. सर्वच इन्शुरन्स पॉलिसीमध्ये मल्टी इयर डिस्काउंट असतो, ज्यामध्ये तुम्ही पॉलिसी ही 2 किंवा 3 वर्षासाठी घेतली तर तुम्हाला 2 वर्षासाठी 7.5% आणि 3 वर्षासाठी 10% हा डिस्काउंट मिळतो. पण एवढेच नाही तर तुमचा इन्शुरन्सचा प्रीमियम जो प्रतिवर्षी वाढू शकतो तो सुद्धा इथे वाढत नाही. तर ही एक चांगली युक्ती आहे. पण यामध्ये एक प्रश्न म्हणजे तुमचे पैसे हे तुम्हाला आधीच ॲडव्हान्समध्ये 2 ते 3 वर्षासाठी भरावे लागतात. तर तुम्हाला मिळणाऱ्या फायद्याच्या तुलनेत जर तुम्हाला ते योग्य वाटत असेल तर तुम्ही हा फायदा नक्कीच वापरू शकता. पुढची एक ट्रिक म्हणजे ॲड ऑन इन्शुरन्सची. काही वेळेस हेल्थ इन्शुरन्स सोबत ॲड ऑन इन्शुरन्स म्हणजेच पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स बंडल करून विकले जातात. तर तुम्ही नीट वाचून किंवा विचारपूस करून समजून घ्यायला हवे की यात ॲड ऑन इन्शुरन्स दिले जाते आहे का, कारण त्याने सुद्धा इन्शुरन्सची कॉस्ट ही विनाकारण वाढली जाते. मी सांगितलेले हे सारे हेल्थ इन्शुरन्सचे सेव्हिंग फार विचारपूर्वक करायला हवे. उगाच काही डिस्काउंट घ्यायला तुम्ही नवीन खर्चात पडायला नको. पण मला खात्री आहे का तुम्ही नक्कीच योग्य विचार करून याबद्दल निर्णय घ्याल किंवा त्याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचाराल. तर मग नक्कीच ना तुमच्या ज्ञानात भर पडली या माहितीने. पण काय तुम्ही लगेच जाऊन इन्शुरन्स विकत घेणार नाही आहात आणि मी सांगितलेली सगळी माहिती तोपर्यंत कदाचित लक्षातही राहणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ परत बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करू शकता किंवा तुम्ही बुकमार्क सुद्धा करू शकता. आणि सोबत जर चॅनल सबस्क्राईब केलं तर हा व्हिडिओ तुम्हाला शोधायला सुद्धा सोपा पडेल आणि अशीच नवीन उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहायला सुद्धा तुम्हाला मिळतील. भेटू पुन्हा नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.